हाय मित्रांनो, शुभ दुपार. कशा तुम्ही? झालं का तुमचं जेवण? मी मयुरी. तर मला एक व्हिडिओ बनवायचा आहे की माझ्या माघारी माझं गु खातात काही लोक, माझ्या माघारी माझं गु खातात काही लोक आणि त्यांना वाटतं आहे की मला कुठल्या गोष्टी माहीत नाही. अरे कुत्र्यानो, आणि कुत्री कुठली कुत्रे आहेत बरं का, त्यांनी स्वतःच्या गांडीखाली किती अंधार आहे ना ते काढा. तुमच्या गांडीखाली किती अंधार आहे ना ते काढा, दुसऱ्याचं नका काढू. तुम्ही जसं तुमच्या घरात हाणामाऱ्या करताना नवऱ्याबरोबर, तसं आम्ही हाणामाऱ्या करत नाही, लक्षात ठेवा. समजलं ना का? सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत. तुम्ही चार भिंतीमध्ये जे काय करता ना ते आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, समजलं का? तुम्ही काय लायकीच्या ते बघा आधी. दुसऱ्याचं बघू नका, दुसऱ्यांचं धुणं धुवायला जाऊ नका, स्वतःचं धुवा काय आहे ते. स्वतःच्या डोळ्याने बघते मी सगळ्या गोष्टी, समजलं ना? माझ्या नादाला लागायचं नाही. कुठली तरी कुत्री येईल आणि तुम्हाला काय पण सांगेल. जी कुत्री तुला सांगते ना, तुम्हाला कोणाला सांगते ना, ती कुत्री काय लायकीची आहे ती बघायची आधी. जी कुत्री काय सांगते ना ती काय लायकीची आहे बघायची आणि मग बोलायचं. आणि तुमचं कोणाचं बोलण्याचा अधिकार नाही मला. मला पूर्ण अधिकार माझ्या नवऱ्याचा आहे. जे हाय ते पण नसलेल्या गोष्टी असू, नसलेल्या गोष्टी पण हाय असं सांगतात ना. जी कुत्रीने सांगितलं त्या कुत्रीने कुठल्या गोष्टी बघितल्यात का? तर ती कुत्री सांगते अशी. ती कुत्री त्या लायकीची असेल म्हणून ती कुत्री सगळ्यांना गाव गाव हिंडणारी आहे म्हणून ती दुसऱ्यांना सांगत बसते अशा गोष्टी, समजलं ना? स्वतः गाव हिंडणारी आहे ना, स्वतः 17 जणांखाली जाऊन आले, 17 जणांखाली फिरून आले ना, म्हणून ती दुसऱ्यांना तसं सांगते दुसऱ्यांबद्दल. अरे कुत्रे, स्वतः काय लायकीची आहेस ती बघ. दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा स्वतः काय लायकीची आहेस बघ. स्वतःकडे दुसऱ्याकडे एक बोट दाखवत तर चार बोटं तुझ्याकडे शिल्लक राहतात, हे विसरू नको. स्वतः धुतल्या तांदळाची आहे ना अशी दाखवू नको, समजलीस ना? आणि मी 4 नवरे करायचे का 5 नवरे करायचे ते माझं मी बघीन, तू नको शिकवू मला, समजलं का? आणि दुसऱ्यांचं गु खाऊ नको. माझा गु खायचं आहे का तुला? हां, समोर येऊन खा की माझं गु खायचं आहे तर समोर ये माझ्या. ज्या कुत्र्यांजवळ भुकतेस ना त्या कुत्र्या पण काय लायकीच्या ते बघ आधी. तुझ्यासारख्याच असतील त्या पण कुत्र्या, म्हणून दुसऱ्यांचं घरात काय चाललं आहे ते विचारतात तुला आधी, समजलं ना? आमचं मन साफ आहे, तुमच्यासारखे कपट आणि घाणेरड्या बुद्धीचं नाही आमचं मन. आणि जर माझ्या बाबतीत माझं जर पाठीमागं गु खात असाल ना, माझा हे करत असाल ना, मन बिनकामाचं माझं जर वाईट करायचा प्रयत्न करत असाल तर तुमचा मुलाबाळांसकट वाटोळा होईल, एवढं लक्षात ठेवा. मुलाबाळांसकट वाटोळा होईल. तुमच्या पण लेकरं बिळं आहेत, लक्षात ठेवा. कुणाला मुलं आहेत, कुणाला मुली आहेत, तर तुमचं काय होईल ते लक्षात ठेवा. दुसऱ्याचा हाय घेऊ नका, ते तुम्हाला कर्माचे फळ भोगायला येणार नाही, तुमच्या मुलांना कर्माचे फळ भोगायला येतील, एवढं लक्षात ठेवा. माझ्या बिनकामाचं कोणी वाटायला जाऊ नका, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे.
जर रस्त्याने जाता येताना गु खाताना दुसऱ्यांचं, स्वतः दुसऱ्याचं गु खाऊ नका, स्वतःचं खा. तुम्ही दुसऱ्यांचंच बघता का कोण कसं करतोय, काय कोण करतोय, ते करतोय. स्वतःपेक्षा दुसऱ्याकडे लक्ष जास्त असतं का तुमचं? आम्ही नाही कोणाच्या घरात वाकून टुकून बघत, कोणाच्या घरी काय चाललंय, कोणाबरोबर कोण आलाय, कोणाबरोबर कोण गेलंय, हे आम्ही नाही बघत. समजलं ना? तुमच्यासारखी 17 जणांना घरात भरत नाही आम्ही. अरे जीव लावला ना तर एकालाच जीव लावतो आम्ही शेवट. सगळ्यांचं 17 17 जणांबरोबर झोपायची सवय नाही आम्हाला. समजलं ना? तेवढे धंदे करायचे असते ना तर तिथनं येऊन मी इथं पण तेच धंदे केले असते. नवरा नाही आहे माझा, मी 17 जणांना घेऊन झोपले असते. कोण नव्हतं बघायला मला रात्रीचं, कोणाला आणलं आणि भरलं असतं घरात तर. समजलं ना? पण तसली सवय मला नाही आहे. जीव लावला ना एखाद्या व्यक्तीला शेवटपर्यंत जीव लावते. तुमच्यासारखं नाही प्रेम करून एकाबरोबर प्रेम करून लग्न करून 17 जणांना घेऊन झोपायची तसली सवय नाही आम्हाला. समजलं ना? माझ्या वाटेला जाताना 10 वेळा विचार करा. माझा वाटोळं केलं तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. माझा शाप घ्या कुत्र्यानं तुम्हाला. तुम्ही सांगता का दुसऱ्यांना शिकवता का? स्वतः काय लायकीचे आहे? अरे माझ्या समोरून सगळ्या गोष्टी आहेत. स्वतः काय लायकीचं आहे ते दिसतंय. दुसऱ्यांना नका शिकवू. भिकार चोटसाली.